झुगारले.
तू इथं बसायला ना.
भिवंडी, मालेगाव येथून सैन्य आणून इंग्रजांनी त्यांचे युद्ध मोडून काढले.
हा.
त्यांना काळ्या पाण्याच्या शिक्षेवर पाठवले, कधीही परत न येण्यासाठी.
अरे, तू इथं उभा होता, इथून तिकडे गेला.
याच रामजीचा मुलगा म्हणजे आजच्या क्रांतीवीर राघोजी भांगरे.
नाही, तिथेच बसलो. हा, कॅमेरा चालला.
राघोजी भांगरे वडिलांची कीर्ती ऐकतच मोठे झाले.
हा.
त्यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1805 नगर जिल्ह्यातील देवगाव या ठिकाणी झाला.
हा, बसलो इथं.
अंगात वडिलांचे बळ आणि देशभक्ती पुरेपूर उतरलेली, पण संधी मिळेपर्यंत ते शांत होते. शिक्षणाबरोबरच राघोजींनी तलवारबाजी, भालाफेक, पट्टा चालवणे, बंदूक चालणे, घोडेस्वारी करणे ही कौशल्यसुद्धा आत्मसात केलेली. एकदा कोकणात दरोडा पडला आणि इंग्रजांना रामजीच्या कुटुंबियांवर संशय आला. रामजीचे भाऊ, नातेवाईक, घरातल्या स्त्रिया अशा सगळ्यांना पकडून इंग्रजांनी त्यांना अतोनात छळ सुरू केला. हे कळल्यावर राघोजींची सहनशक्ती संपली आणि सुरुवात झाली सह्याद्रीचे साम्राज्य हातात घेण्याची पराक्रम गाथा. राघोजींच्या उत्कृष्ट संघटन कौशल्यामुळे विविध भागातून अनेक तरुण येऊन त्यांना मिळाले. राघोजी स्त्रियांबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श मानणारे होते. हरिश्चंद्र गडावरील शंकराचे, त्र्यंबकेश्वराचे, जेजुरीच्या खंडोबाचे आणि पंढरपूरच्या विठोबांचे भक्त होते. सामान्य जनतेवर प्रेम करणारे होते आणि म्हणूनच सर्वांचे त्यांच्यावर प्रेम होते. जव्हारच्या मुकणे राजांची, सुरगाण्याच्या पवार राजांची आणि साताऱ्याच्या छत्रपतींची त्यांना साथ होती. ब्रिटिशांचे जुलमी सरकार व शेतकऱ्यांवर जुलूम करणाऱ्या सावकारांविरोधात त्यांनी लढा उभा केला. इंग्रजांवर हल्ले, पोलिसांवर हल्ले, सरकारांवरचे खजिने लुटणे, फितुरांवर हल्ले करणे असे धाडसी कार्य त्यांनी सुरू केले. इंग्रजांना पुण्याला पळून जाणे भाग पाडले. 1845 रोजी इंग्रजांविरुद्ध त्यांनी इंग्रज कॅप्टन मॅकिंतोष यांच्याशी आव्हान देऊन समोरासमोर त्यांनी लढा दिला. हे युद्ध आज जुन्नर उठाव म्हणून प्रसिद्ध आहे. यात इंग्रजांचे खूप अतोनात नुकसान झाले, परंतु इंग्रजांचे अधिक व्यवस्थापन कौशल्य त्यांनी दाखवल्यामुळे त्या लढाईत जेव्हा दोन्ही बाजू दमल्या असताना बाजूला विश्रांती घेत असलेले ताज्या दमाचे सैन्य त्यांनी रणांगणात आणले आणि राघोजींना माघार घ्यावी लागली. नवे सैन्य उभारणे, शस्त्र जमवणे सुरूच होते.
परंतु इंग्रज हे शेवटी वरचढ होत होत गेले. राघोजींच्या सैनिकांची घरे इंग्रज जाळत होते, कुटुंबे नष्ट करत होते, गावे उद्ध्वस्त करत होते. असे प्रकार इंग्रजांनी सुरूच केले. राघोजींना पकडण्यासाठी इंग्रजांनी मोहीम काढली आणि सर्वत्र त्यांचा शोध सुरू केला. सर्वसामान्य जनतेच्या सहकार्यामुळे ते इंग्रजांना सापडत नव्हते. भवानी पेढेकर नावाचा त्यांचा एक मित्र होता. त्यांचा मित्र एकदा इंग्रजांच्या तावडीत सापडला. त्याला घेऊन इंग्रज राघोजींची जागा शोधत होते. राघोजी सापडू नयेत यासाठी भवानीने त्यांना एका कड्यापर्यंत नेले आणि स्वतः कड्यावरून उडी टाकून प्राण दिले, पण राघोजींचा पत्ता कळू दिला नाही. 2 जानेवारी 1848 या दिवशी चंद्रभागेत स्नान करून विठोबाचे दर्शन घेऊन वाळवंटात गेले असताना साध्या वेशातील सैनिक त्यांना निशस्त्र राघोजींना पकडले. त्यांना पुणे मार्गे ठाण्याला नेण्यात आले. त्यांच्यावर केवळ नावापुरताच खटला चालू ठेवला. ठाण्याच्या तुरुंगात 2 मे 1848 रोजी त्यांना फाशी देण्यात आली. राघोजींच्या लढ्याचे महत्त्व हे काही आहे की म्हणजे त्यांचे महत्त्व असं आहे की 1857च्या स्वातंत्र्य संग्रामापूर्वी झालेला होता. या सह्याद्रीचा वाघ स्वातंत्र्यासाठी आणि देशासाठी फासावर चढला, पण त्यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. सह्याद्री कधीच इंग्रजांच्या